या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल बडेपीर. चिकन आणि मटण बिर्याणी फक्त 60 रुपयांमध्ये. आमचा पत्ता: लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस व जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
महापालिका आयुक्तांच्या जनता दरबारात सोमवारी अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकामे यांच्याविरोधात सर्वाधिक तक्रारी आल्या. नेहरूनगर येथील बेकायदेशीर टॉवर काढून टाकावा अशी मागणी एकाने केली. बाळीवेस येथील अरविंद कमर्शियल कॉम्प्लेक्स लगत असलेले अतिक्रमण हटविण्यात यावे अशी मागणी येथील गाळेधारकांनी केली. नवोदय नगर मजरेवाडी येथे एकाने बेकायदेशीर शेड टाकून क्रिकेटचा टर्फ तयार केल्याची तक्रार वरुण सुर्वे, राजकुमार कुलकर्णी, सिद्धार्थ सर्जे, चंद्रशेखर बिराजदार यांच्यासह 8 जणांनी केली आहे. सैफुल सिद्धिविनायक नगर येथील परमेश्वर उपाध्ये यांनी खुल्या जागेवर अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम झाल्याची तक्रार केली. संतोषनगर बाळे येथील विमल भारती यांनी आपल्या चहाच्या कॅन्टीनच्या बाजूला अतिक्रमण झाल्याची तक्रार केली. जय जलाराम नगर येथील अण्णासाहेब सुतार यांनी आपल्या घराच्या शेजारी बेकायदेशीर बांधकाम सुरू असल्याची तक्रार केली असून हे बांधकाम पाडायची मागणी केली आहे.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.